नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, बचत गटातील महिलांसाठी मोठी लॉटरी या ठिकाणी लागणार आहे. तशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांच्या माध्यमातून स्पष्ट केलेला आहे. जर महिला बचत गट असेल तर भविष्यामध्ये ती बहीण नक्की लखपती होणार आणि सदैव लाडका भाऊ त्याच्या पाठीशी असणारे, असं सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे व्यवस्थितरित्या मांडणी समजावून घेण्याचा प्रयत्न बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत. जर तुम्ही बचत गटात असाल तर तुम्ही नक्की ऐका. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महालक्ष्मी सरस हा गट एकवीस वर्ष अविरत सुरू आहे आणि तो उत्तम आहे. उमेद अभियानाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसमध्ये मी स्वतः साक्षीदार आहे. कोमलच्या माध्यमातून महालक्ष्मी सरस हा राज्यभरात महिला बचत गटांना एक हक्काचं व्यासपीठ म्हणून देणारा उपक्रम आहे. महिला बचत गटांनी उत्पादने खूप चांगली केलेली आहेत, पण त्यांच्या विक्रीसाठी उपाययोजना कराव्या लागतात. यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून जिल्हा परिषदेच्या परिसरात उमेद अभियानाच्या माध्यमातून मॉल उभारले जाणार आहेत. यासाठी आगामी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल. प्राथमिक स्तरावर दहा उमेदवार उभारले जाणार आहेत असा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी बोलत असताना अशी सुद्धा माहिती दिली की बचत गटामार्फत तयार केलेली वस्तू ही खाजगी कंपनीच्या मालापेक्षा अत्यंत उत्कृष्ट दर्जाची असून त्या अत्यंत माफक दरामध्ये उपलब्ध होतात. बचत गटाच्या माध्यमातून सात लाखापेक्षा अधिक कुटुंब आर्थिक प्रगती करत आहेत आणि या माध्यमातून बचत गटातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी शासन प्रयत्नशील असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दिदी ही योजना सुद्धा आणली आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त आहे त्यांना नवीन म्हटलं जातं. आज महाराष्ट्रात अकरा लाखपेक्षा जास्त पदी दिली आहेत. लवकरच पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचा शासनाचा मानस आहे. आगामी कालावधीत एक कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचा संकल्प आहे. स्त्री शक्ती ही आर्थिक विकासाला गती देणारी एक महाशक्ती होईल. दशक गटांच्या माध्यमातून ही चळवळ सुरू आहे. शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक लाडकी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना, एस टी बसेसमध्ये प्रवास सवलत योजना, या व्यतिरिक्त महिला सक्षमीकरणाच्या विविध योजना, लाडका भाऊ म्हणून लाडक्या बहिणींच्या विकासासाठी सर्व पाठीशी असल्याचं मुख्यमंत्री यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आता याचबरोबर ज्या महिलांना बचत गटाअंतर्गत कर्ज पाहिजे अशा महिलांसाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे की ज्यांना कर्ज घ्यायचे त्या महिलांना कर्ज घेतल्यानंतर सबसिडी आपल्याला कशा पद्धतीने मिळते ज्या गटाच्या माध्यमातून या ठिकाणी सबसिडी भेटणार आहे त्या गटाच्या माध्यमातून सर्व महिलांसाठी याचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला जे काही महिला बचत गट आहेत अशा महिलांसाठी लखपती दिदी योजना सध्या कार्यरत केली असून महाराष्ट्रातील एक कोटी महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा निश्चय या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं बचत गटातील महिलांना जर या ठिकाणी या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन लखपती दिदी या योजनेचा फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर या ठिकाणी स्वतः तुम्ही या ठिकाणी उमेद अभियानाच्या ज्या काही महिला असतील त्यांना सुद्धा या योजनेची माहिती तुम्ही विचारू शकता आणि त्यांच्या माध्यमातून फॉर्म भरू शकता. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेची माहिती होईल आणि बचत गटातील महिला वरचेवर स्वतःची प्रगती करतील या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.